समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी, मधुमेही व्यक्ती निरोगी राहाव्यात यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन कार्यरत आहे. फाउंडेशनच्या चळवळीत सहभागी होऊन काम करणाऱ्या व्यक्तींचा नुकताच सन्मान करण्यात आला.
कोल्हापुरातील समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं न्यूट्रीफिल हेल्थ कंपनीच्या सहकार्यानं व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त चळवळ चालवली जाते. या चळवळीत काम करणाऱ्या व्यक्तींवर व्यसनी आणि मधुमेही लोकांना शोधून त्यांच्यावर योग्य उपचार आणि समुपदेशन करून त्यांना व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त करण्याची जबाबदारी असते. फाउंडेशनच्या या चळवळीत सहभागी होऊन उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीदूत पुरस्कार प्रदान करण्यात आला. उद्योजक विशाल जाधव, मोटर वाहन निरीक्षक संदीप गडकर, वित्त विभागाचे सहाय्यक संचालक अतुल आकुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. समर्थ सोशल फाउंडेशनच्या कार्याची माहिती संस्थेचे संस्थापक सादिक शेख यांनी दिली, तर शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्राबाबत सागर देसाई यांनी माहिती दिली. कार्यक्रमाला संस्थेचे संचालक अस्लम शेख, सुहास पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.